गणेशोत्सवात सार्वजनिक गणेश मंडळाकडून जसे देखावे साकारले जातात तसे घरगुती गणेशोत्सवात देखील देखावे असतात. Nashik च्या स्वाती पाटील यांनी महाराष्ट्र राज्य प्राणी shekaruचं संवर्धन व्हावं या जनजागृतीसाठी देखावा साकारलाय. रायपूरमधील shekaru पार्कचा अगदी जशाचा तसा देखावा पाटील कुटुंबानं साकारलाय. आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं घरोघरी बाप्पाचं आगमन होत असताना त्यासोबतच देखावे, काही सामाजिक संदेश देण्याचा देखील प्रयत्न केला जातो, वेगवेगळ्या सजावटी केल्या जातात. Nashik मधील स्वाती पाटील यांच्या घरी देखील अशाच स्वरूपाचा पर्यावरणपूरक गणपती बसवण्यात आलेला आहे. सोबतच आपण जी आरास बघतोय तो महाराष्ट्राचा राज्य प्राणी असलेला shekaru यासाठीचं हे सगळं सजावट करण्यात आलेली आहे, आरास करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाची जी संकल्पना आहे ती या ठिकाणी सत्यात उतरवण्यात आल्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. shekaru पार्क जे रायपूर या ठिकाणी आहे त्याची हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे जे shekaru या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे ते देखील शाडू मातीचे आहे. गणपती बाप्पाची मूर्ती देखील शाडू माती शाडू मातीची आहे. सोबतच या ठिकाणी जे वृक्ष आहेत ते देखील या कागदी झाडा कागदी पानांपासून करण्यात आलेले आहे. कागदी लगद्यांचा वापर करून हे सगळं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. काय नेमकी या मागची संकल्पना होती, त्या ज्यांनी हे तयार केलं त्या स्वाती पाटील आपल्यासोबत आहेत. काय करण्यात आलं मॅडम हे सगळं, काय या मागचा संदेश होता?
आपला हा राज्यप्राणी shekaru आहे ना, हा दुर्मिळ होत चाललाय, त्याच्या प्रजाती नष्ट होत चालल्या आहेत. मग त्याचा विचार करून आहे ना, मी असंच सर्च केलं तर मला Gadchiroli येथं shekaru संवर्धन पार्क गव्हर्नमेंटनी चालू केलेला आहे, त्याची माहिती मिळाली. मग त्याच्याबद्दलची माहिती गोळा करून तिथले सिक्युरिटी गव्हर इन्चार्ज यांच्याकडनं माय तेथील फो तिथले फोटो घेतले आणि तशा प्रतिकृती बनवायचा मी प्रयत्न केलेला आहे. कारण shekaru प्राणी आहे ना, आत्ता जर आपण जतन केला नाही तर तो पुढच्या पिढीला ब बघायला सुद्धा मिळणार नाही आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.